लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
आता दुसरा सांगा.
सत्यबाबाचं सांगतो.
हो सांगा. सत्यदेव बाबा.
सत्यदेव बाबा काटपूरजवळ खोपडा म्हणून गाव आहे.
बरं.
ते मला वाटते ते गोष्ट असेल बहात्तरची, बहात्तर किंवा त्र्याहत्तरची असेल ती गोष्ट.
हं. बरं.
तर खोपड्याला तुकडी महाराजचा कार्यक्रम होता.
हं.
तर आमचे वडील गुरु तुकडी महाराजचे भक्त.
हो.
तर सत्यदेव बाबासोबत एक जण भक्त आले एक जण. मग आता मुक्काम कुठं करायचा, तर बा हेडोच्या घरी मुक्काम करायचा, आमच्या मुक्काम करायचा बा. मग तिथून मग ते सहा किलोमीटर पैदल जाता येते.
बरं.
मग रात्री मुक्काम झालं. माझे वडील, मी, सत्यदेव बाबा आणि ते भक्त बसलो आम्ही.
हं.
मग आई स्वयंपाक करत होती, आई स्वयंपाक करत होती. तर माझे असे केस वाढले होते तेव्हा ते कटिंग करी करी ते केस मोठे कापल्या जाईल ते त्रास होय.
हं.
तर मी ते भीव, मला भीती वाटते.
हो. बरं.
मग ते केस माझे वाळून गेले तेव्हा मी पाचव्या सहाव्या वर्षात असेल, दहा असेल.
हं, हं, हं.
तर सत्यदेवाचे भक्त म्हणते भजन म्हणते का रे तू, म्हण म्हणते भजन येतं संत.
हं.
मी म्हटलं भजन कोणतं भजन येतं?
हं.
म्हटलं लहानुजी महाराजचं भजन येते तेव्हा, लाखो गरीब बैठे दरबार तुम्हारे, ते भजन म्हटलं.
बरं. हो, हो.
सत्यदेवा काय म्हणते अजून एक वेळा म्हण.
हां.
आता मला वाटलं यायला आवडलं असेल बा म्हणून म्हणते एक वेळा भजन म्हणत होतो.
हो.
मी म्हटलं. मग म्हणे पुन्हा म्हण अजून. मग मला राग आला.
हो.
नाही म्हटलं दोन दोन वेळा तीन तीन वेळा मला लावते. तिने डोक्यात हात ठेवला असा,
हां. सत्यदेव बाबा.
हा म्हणणार म्हणे.
हां.
मी म्हटलं भजन पुन्हा तीनदा. हे केस कनी कटिंग कर म्हणे, कटिंग केस वाढले तर मला भीती वाटली.
हो, हो, हो.
त्या भजनाचा अर्थ असा आहे की तू भजन म्हणत राह, फालतू भानगडीत पडू नको, म्हणत राह.
हां. वारंवार, वारंवार या माध्यमात राहायला लागून तुम्ही असा अर्थ काढला तुमच्या जीवन प्रवासात. बरोबर आहे. तो एक एक प्रकारचा तुम्हाला प्रेरणाच भेटली काही या छंदात लागून राहा बा, दुसरं काही छंद चांगले नाही, याच्यात राहा बा तू लागून.
प्रेरणा भेटली. इथं गाडगे महाराजच्या मंदिरात बसत असतो कधी हप्त्यातून दोन तीन वेळा. किती चांगले चांगले अनुभव येते, लोक येते काही काही बसते जवळ.
असं काय? हो, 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 बरोबर. तर तिथे संगीत क्षेत्रामध्ये तुम्ही समजा लागून आहे, जुळून आहे.
म्हणजे कसं मी एकदम तरबेज नाही आहे, मी याच्यात रंगून जातो बस, तो मला आनंद भेटते.
हो, हो, बरोबर आहे. बरोबर.
तर आपण मुलाखतीचा एक समारोप या तुमच्या एखाद्या गीताने करून घेऊ मुलाखतीचा समारोप.
हां हां
तर लहानुजी बाबांचं गीत जे आहे, हे शंकर गिरगिरी पर ही चढा.
आता मी कोणतंही म्हणत दुसरं एखादं, एक एकच आहे शेवटी.
हो हो हो. तर या मुलाखतीचा समारोप आपण एका गीताने घेऊया. जय गुरु.
जय
आज या मुलाखतीचा समारोप एखाद्या सुंदर अशा बाबांच्या भजनानं होऊ द्या, समारोप व्हावा अशी आपणास मी विनंती करतो.
जय लहानुजी महाराज.
जय लहान.
हे शंकर गिर गिरी पर ही चढ़ा, तेरी तप तपस्या काम करे, तेरी तप तपस्या काम करे. टूटा कर खेड़ में है बैठा, पर भारत में तेरा नाम स्मरे, भारत में तेरा नाम स्मरे. छोटी से भी कुटिया भी तेरी बड़ी सा पर है हमने देखा, बड़ी सा पर है हमने देखा. तू हाथ उठा कर दे कुछ भी, तू हाथ उठा कर दे कुछ भी, गरीबों का बेड़ा पार करे. हे शंकर गिर गिरी पर ही चढ़ा, तेरी तप तपस्या काम करे. निस्पृह से वही वैराग्य भरा, तेरी बात चले अपने संग में. दुनिया ही समझती है उसको, दुनिया ही समझती है उसको, तेरा कुल ही दुख में काम करे. हे शंकर गिर गिरी पर ही चढ़ा, तेरी तप तपस्या काम करे, तेरी तप तपस्या काम करे. तू वैद्यराज से वैद्य बड़ा, तेरी मिट्टी में भारी दुआ चमके, तेरी मिट्टी में भारी दुआ चमके. लहानुजी नाम तो छोटा है, पर काम तेरा समान करे. हे शंकर गिर गिरी पर ही चढ़ा, तेरी तप तपस्या काम करे, तेरी तप तपस्या काम करे. ताताई लगा रहता दर पे, सबकी निगाह तेरे नूर पे, हे सबकी निगाह तेरे नूर पे. तुकड्या खुशी है दर्शन से, तुकड्या खुशी है दर्शन से, तू और जिए तेरी कीर्ति फिरे, तू और जिए तेरी कीर्ति फिरे. हे शंकर गिर गिरी पर ही चढ़ा, तेरी तप तपस्या काम करे, तेरी तप तपस्या काम करे.
हां दादा, आणखी एक ते गीत सादर करा तुम्ही, जे कोणाची रचना आहे, भावार्थ सुंदर आहे त्याचा, सादर करा.
हे प्रभु मुझे बता दो, हे प्रभु मुझे बता दो, चरणों में कैसे आऊं, हे प्रभु मुझे बता दो. माया के बंधनों से छुटकारा कैसे पाऊं, हे प्रभु मुझे बता दो, हे प्रभु मुझे बता दो. ना जानू कोई पूजन, अज्ञानी हूँ मैं भगवन. करना कृपा दयालु, करना कृपा दयालु, इसे कैसे मैं दिखाऊं, ये प्रभु मुझे बता दो, ये प्रभु मुझे बता दो. मैं हूँ पतित स्वामी, तुम हो पतित पावन, अवगुण भरा हृदय में, अवगुण भरा हृदय में, इसे कैसे मैं दिखाऊं, ये प्रभु मुझे बता दो, ये प्रभु मुझे बता दो. अच्छा हुआ बुरा हूँ, जैसा भी हूँ तुम्हारा, ठुकराना हो मुझको, हो ठुकराना हो मुझको, चरणों में सिर झुकाऊं, ये प्रभु मुझे बता दो, ये प्रभु मुझे बता दो.
श्री संत लहानुजी महाराज की जय.